नमस्कार. साहित्य तुमच्या आमच्या आवडीचा विषय. अगदी लहानपणापासून आपण सारेजण वाचनाच्या आणि लेखनाच्या या आवडीनं भारलेले. खऱ्या अर्थानं वाडा तालुका हा साहित्यप्रेमी तालुका म्हणायला हरकत नाही. वाडा तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये गावागावात नाटकं सादर व्हायची, हा, आणि ती लिहिली जायची. विशेष होतं की ती स्वतः लिहून सादर केली जायची. आज आमच्या तालुक्यामध्ये अनेक कवी आहेत, अनेक लेखक आहेत, अनेकांची पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. पण खऱ्या अर्थानं गावागावामध्ये असणाऱ्या साहित्यिकांना एक व्यासपीठ मिळालं नाही, ही खंत मनामध्ये बाळगून आमच्या आदरणीय गुरुवर्य विजय जोगमार्गे सर यांच्या साहित्य कला विचार मंचच्या वतीनं आपल्या वाडा तालुक्यामध्ये नव्हे तर नवनिर्मित Palghar जिल्ह्यामधील पहिलं वहिलं महाराष्ट्र राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलन आपल्या कुडूस येथे संपन्न होत आहे. साहित्य कला विचार मंचच्या वतीनं आयोजित या साहित्य संमेलनाला आपण सगळ्यांनी यायचंय, जरूर यायचंय आणि आपल्या साहित्याची भूकही भागवायची आहे आणि या साहित्य कला विचार मंचचा एक घटक व्हायचा आहे. काय मग महाराष्ट्रातील अनेक नामवंत लेखक येणार आहेत, कवी येणार आहेत, मग काय तुम्ही येताय ना? मला खात्री आहे तुम्ही नक्की येणार. माझ्या सर्व साहित्यिकांना, सर्व साहित्यप्रेमींना माझी कळकळीची विनंती आहे, आपण जरूर या, जरूर या, जरूर या.